अ, पुष्कळ आनंद झाला. ट्रॉफी उचलणे हे एक स्वप्न असतं आणि काल भारतीय महिलांनी, इन्क्लुडिंग जेमिमा, जेव्हा ट्रॉफी उचलली तेव्हा जे आनंद मला झाला ते मी व्यक्त करू नाही शकत.
उमेद होता अशा प्रकारचे खेळ होणार?
Hundred percent means I knew that India would reach the final and we are going to win the this time.
जेमिमाला आपण कसा प्रकार ट्रेनिंग केला होता?
सॉरी?
ट्रेनिंग कसा प्रकार दिला होता, केव्हा ते सुरुवात केले होते?
बघा, जेमिमाची ट्रेनिंग जेव्हा दोन वर्षाची असताना ती तिच्या भावंडाबरोबर खेळायची प्लास्टिक बॉलवर. चार वर्ष जेव्हा तिची, when she was four years old, leather ball cricket start झाला आणि म्हणजे तिचं ट्रेनिंग चार वर्ष, when she was four years, त्या त्या टाईमपासून चालू आहे.
फायनल सुरू होत अं, पूर्वी पण काय वार्ता झालं होतं त्याच्यासोबत?
फायनल काहीच नाही वार्ता केली मी. फक्त सेमीफायनलच्या वेळी मी फक्त ॲटिट्यूड, म्हणजे अ, काय म्हणतात त्याला मराठीत, काय म्हणतात ॲटिट्यूडला? हां, ॲ- अ, म्हणजे इंग्लिशमध्ये मी सांगतो, attitude. I only spoke one word, attitude. आणि धोनीचं उदाहरण दिलं. अ, पूर्ण वर्ल्ड कपमध्ये फेल गेला, फक्त एक मॅच फायनल खेळलं आणि त्यांनी वर्ल्ड कप जिंकलं. आजपर्यंत धोनीला is called as a legend because of that.